बायकोला जाऊन 5-6 महिने झाले राव, अजून यायचा पत्ता नाही. भाऊ घेऊन गेलाय, लेकराला सोडून गेला इथंच. ज्याने जमून दिलं त्यांना बी नेऊन पाहिलं, घरात नातेवाईक नेऊन पाहिले नाही, तरी तो हरामखोर तिचा भाऊ मला माझ्याकडे पाठवाना. पाहतो आता किती दिवस सांभाळतो तो. आता आहे ना मला एक डोकं लढावं लागन. मला आहे ना आता पोलीस स्टेशनलाच जावं लागन. आता आहे ना डायरेक्ट पोलीसच घेऊन जातो यांच्या घरी. तसे आहे ना हे वटणीवर येणार नाही. काय राव, काही समजानच राव, महिना झालाय कोणी गावसाना बी. त्याच्यामध्ये बायको डोकं खायला लागली, हे आणा ते आणा, आमकं आणा तमकं आणा. काल तर लगे मला म्हणती आंबे आणा सफरचंद आणा, इकडं पैशाचा पत्ता नाही. एक तर आहे पगार मला 15-16 हजार रुपये, तो या परपंचाला पेट्रोल पाण्याला तो पुरत नाही काही. पण यार हे महिना पुरं गेलाय, एक बकरं भेटा ना मला, तेवढेच वरच्यावर पैसे येऊन जातात खर्च पाण्याला. काही समजानच झाले मला. साहेबांना बी काय ड्युटी दिली ही एकांतामध्ये. ओ ताई, ओ ताई.
काय हो भाऊ?
इकडं वा, साईडला साईडला इकडं वा. इकडं कुठं चालले होत्या?
भाजीपाला आणायला.
भाजीपाला? मग इकडून नका जाऊ, ते तिकडून जा.
का बरं हो?
अहो इकडे आहे ना गुटखा पकडेल आम्ही.
गुटखा?
गुटखा, हिरा, इमल, गोवा, पुरा माल पकडला मी एवढा.
एवढं सारं?
हा मग, एक आयसर जे पूर्ण ते.
अरे बाबो, आयसर का हो भाऊ, हा कितीचा माल असन?
1 ते 1.5 कोटीचा माल येतो.
अरे बापो, 1 कोटीचा गुटखा पकडला तुम्ही?
हा मग.
बाई.
अहो रातच्या 1-1:30 वाजता चालली होती गाडी, इथंच पकडलं त्यांना, गाडी खाली केली. त्याच्यामुळे ना इकडे यायला जायला सगळ्यांना बंदी केली.
मी पाहू का?
नाही हो, नाही नाही, तिथं जायचं आहे ना तुम्हाला अधिकार नाही आता. मी उगाच बसलो का इथं?
नाही का?
नाही नाही नाही, तुम्हाला काय सांगितलं फक्त मी, तुम्हाला तिकडे जायचं ना वावरात, इकडनं न जाता तिकडनं जा.
काहून ते?
अहो आता माल पकडेले, याच्यासाठी गाडी येईल ना. इथं कुठं तुम्ही येणं जाणं करायला लागले मध्येच.
अहो पण आमचा वाट हीच आहे ना शेतात जायची.
अहो असं कसं म्हणता तुम्ही वाटा नाही? गंज 2-3 वाट आहे, त्या वाटानं चालले जा.
हा आहे म्हणा, पण लांबून जावं लागतंय.
आजच्या दिवस आहे ना मेहरबानी करा आणि तिकून चालले जा.
बरं बरं जाते. येऊ का साहेब?
हा हा या या, निवांत जा. पा बाईला, बाईच्या मळ्यामध्येच गुटखा पकडला आणि बाईला माहित नाही. नाही तर मग निघली होती नीट. बरं झालं मग ऐकलं. चला काहीतरी आहे बाबा आपला दरारा. पोलीस स्टेशनला बी गेलो, तिकडं कोणी हवालदार नव्हतं, कोणीच नव्हतं पोलीस स्टेशनमध्ये. ते तिकडं कोणतरी दिसायला लागलं गड्या. मायला ही म्हातारी सोडून का तिथपर्यंत? ओ आई, ओ आई, मला येऊ दे ना तिथपर्यंत.
अरे जाय रे तिकडं लाल बांद्रा.
मायला म्हातारी लय खवट निघली. अरे नमस्कार सर, नमस्कार नमस्कार नमस्कार. काय हो? अहो मी आहे ना पोलीस स्टेशनला गेलो होतो. कशाला ते? कंप्लेंट द्यायची होती मला. कोणाची? माझ्या बायकोची. मग तिथं कोणी नव्हतं का? तिथं आहे ना कोणीच नव्हतं साहेब. ते काय झालं माहितीये का, आम्ही आहे ना रातच्या आहे ना 1-1:30 वाजता आहे ना, ह्यो जो माल दिसतो का, ह्यो आम्ही 1-1:30 वाजता आहे ना धरला ह्यो.
1 कोटीचा गुटखा? गुटखा? हा, हिरा, गोवा, इमल. हा हा, तुम्हाला माहिती आहे ना तो गुटखा? हा हा, माहिती आहे, माहिती आहे. हे काय इथं एवढं मोठं बॉक्स? अरे बापरे, कितीचा माल आहे साहेब ह्यो? 1 ते 1.5 कोटीचा माल आहे त्यो. आणि आता त्याच्यामुळं साहेबांनी दिली मला इथं ड्युटी लावून सकाळी सकाळी. आणि बाकीचे गेले असेल घरी आता, सगळे नाईटला थांबले होते ना. आता इथं कसं हिमालयाची वस्ती आली, त्याच्यामुळं कसं लोक आहे ना इकडे येणं जाणं करतात. आणि एवढा मोठा माल पकडेल आता, त्याच्यामुळे आहे ना इथं मग आम्ही बंदी केली. हाव का? हा, बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं. बरं साहेब, मी काय म्हणतो. हा, बोला ना, बोला. बरं झालं साहेब तुम्ही भेटले. मग आहे ना, मग एक काम करशाल का तुम्ही? हे पा, आता तुम्ही मला तुमचं काम सांगितलं तर मी करीन. हे पा, हे कसं आहे माहिती आहे का साहेब आता? बरं, तुमचं आडनाव काय साहेब? टिनोरे. टिनोरे का? बरं टिनोरे साहेब, बरं टिनोरे साहेब, ऐका ना, माझी बायको आहे ना 5-6 महिने झाले हो, ती गेली सोडून. कुठं? माहेरात. माहेरात गेली ना? हो का, मला वाटलं कुठं पळून गेली. नाही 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 साहेब, नाही. काय झालं माहिती आहे का साहेब, मला आहे ना दोन पोरं आहे. दोन पोरं? हा, दोन पोरं. त्यांचे नाव आहे ना, एकाचं नाव आहे सोनट्या आणि दुसऱ्याचं नाव लोणट्या. सोनट्या आणि लोणट्या? शाळेला नाव तर लयच भारी ठेवले. तिनेच ठेवले ते नाव, तिनेच ठेवले. तिला आहे ना लय आवडत होते नाव, सोनट्या आणि लोणट्या. हो हो. लहान आहे का मोठा लय लेकरं? एक आहे ना 2-3 वर्षाचं आहे आणि एक आहे ना 6 वर्षाचं आहे. पण त्या बाईला पटलं का सोडून जायला? आता कसे बोलले टिनोरे साहेब? आता काय बोलणार आहे बाई माणसाबद्दल या अशा? तुम्हाला सांगतो टिनोरे साहेब, ती ना पोरं होस तर राहिली माझ्यासोबत. आणि पोरं झाल्यानंतर, पोरं झाल्यानंतर मग काय, भूर पळाली. कुठं? माहेरात. माहेरात गेली ना. काय हो? हा, ज्यानं मध्यस्थी होता, ज्यानं जमवलं त्याला घेऊन जायचं ना तिथं. तुम्हाला काय सांगू आता साहेब, ज्यांनी जमवून दिलं ते पळून गेले, नातेवाईकाला बी नेलं. तिचा भाऊ जो आहे ना तो डॅमश्या, तो डायरेक्ट मला म्हणतो दारामध्ये ना कोणाला घेऊन नाही यायचं. बरं, पण मी तुम्हाला एक बोलू का? हा, बोला ना साहेब. एका हाताने ना टाळी कधीच वाजत नाही. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे साहेब, एका हाताने टाळी वाजत नाही, तसा परपंच चालू शकतच नाही. आता कसे बोलले साहेब तुम्ही? एखादी गाडी जर रस्त्यानं चालली आणि तिचं टायर फुटलं तर ती काय चालती का गाडी? नाही चालत. हा बरोबर. मग याचा विचार करायचा ना तुम्ही. ते बरोबर आहे साहेब तुमचं, ते बरोबर आहे. बरं आता मी काय म्हणतो, आता आम्ही नवरा बायको आहे, बरोबर? हा हा. आता हे पोरं लहान आहे दोन्ही मग, सोनट्या आणि लोणट्या. हा हा. आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना, तिनं दोन्ही लेकराला टायमावरती खाऊ पिऊ घालणं, त्यांची तयारी करणं गरजेचं आहे का नाही? हा बरोबर आहे. पण मग ती ना त्या लेकरांची नुसते हाल करून टाकते ना, त्यांना नीट कपडे घालणं ना आंघोळ पांघोळ, त्यांच्या शेंबड्याच्या नळ्या कुठं जात्यात, आता हे बाप्या माणसाचं काम आहे का करणं आहे? हा, बरोबर आहे, बरोबर आहे. बाप्या माणूस बाहेरचं पाहिन का घरचं? म्हणजे तुमची बायको एवढी आळशी आहे. तुम्ही ना माझ्या संग चला एकदा, तुम्ही पाहिल्या पाहिल्याच म्हणशान की किती नाही बाई आहे ना कशी म्हणून. म्हणजे स्वतः स्वतःच बघते आहे ना. हा, आपलं आपलंच लगे मस्त आहे ना, नटून खटून राहणं, शेंट मारणं आणि उठल्या सुटल्या ब्युटी पार्लरला जायचं. शेण मारती वाटतं अंगावर आहे ना. अहो शेण नाही, शेंट शेंट. अच्छा शेंट. अच्छा, मग तुम्ही तिच्यावर केस करायला आले का? अहो साहेब, मला आहे ना फक्त माझ्या लेकरासाठी ना माझ्या बायकोला आणायचं आहे. माझ्या लेकरं सारखे मम्मी मम्मी करते तो, 5-6 महिने झालेत नुसते रडत आहेत. हो का? अहो आता त्यांची मम्मी त्यांना 6 महिन्यापासून भेटली नाही तर रडणच ना. बरं ऐका ना साहेब, मी काय म्हणतो, चला ना आता, कशाला बोलण्यामध्ये वेळ घालता. थांबा जरा थांबा, आता ड्युटी संपायला आहे ना, 10-15 मिनिटच राहिलेत माझ्या फक्त. माझ्या जागेवरती आहे ना दुसरा हवालदार आहे ना, बारके हवालदार. हो का? अहो एवढा कोटीचा माल सोडून जाऊ शकतो का मी? बरोबर आहे, बरोबर आहे. आता माझी ड्युटी संपली का आपण बी चाललं जाऊ. अहो, जायचं का खरं आहे तुमचं, पण मग मला एक सांगा, तुमची सासूरवाडी आहे कोणती? इकडं नाही का तळेगाव? तळेगावला आहे आपलं सासूरवाडी. हा मग जवळ आहे, जवळ आहे, जास्त काही नाही, 6-7 किलोमीटर आहे फक्त. मग एक काम करू, माझ्याच मोटरसायकलवर चालले जाऊ आपण. गाडी आहे तुमच्याकडं? हा मग बरं झालं, मग बरं झालं, चालतंय मग. बरं आहे, मी तर आहे ना तो मिटवतो, पण तू मला काय देशील? तुम्हाला काय लागत ते सांगा ना. तुम्ही म्हणशान आता कोरड्या हाती न बावच्या हाती, तशामधला साहेब नाही मी. नाही बरं मला सांगा ना तुम्हाला काय लागन तर. अहो काय काय लागन तुम्हाला माहित नाही का? बरं किती लागन ते तर सांगा ना. मला तरी 4-5 हजार रुपये लागतील. साहेब मी तुम्हाला आहे ना 4-5 नाही, 10,000 देतो, 10,000. 10,000 देऊ का लगेच? लगेच देऊ का? हा मग लगेच लागतील. लगेच काय लगेच देतो, पण आपा मी आहे ना पैसे देतो, पण मला आहे ना लगे माझ्या बायको संगच काढून द्यायची तिथून, ठीक आहे? हा हा चालतंय चालतंय. हे घ्या 10,000 रुपये. 10,000 आहे ना पण पूर्ण? मोजून घ्या वाटलंच तर साहेब. तर इथं कसं दुसरा हवालदार यायची वेळ झाली, त्यानं पाहिलं तो बसलं पुढं होऊन जाईन, त्याच्यामुळे ना घरी गेल्यानंतरच मोजतो. वाटलंच तर ना माझा नंबर घेऊन टाका, कमी भरले ना तर मला फोन करा, पण मग काम फते करून टाका. चालतंय, वाट्यानं नंबर देऊन टाका मला. मग चालतं का आता? हा मग आता लगे निघावंच लागेल आपल्याला. बारक्या हवालदारला यायला काय वेळ दिसतो गड्या, पण ठीक आहे, सकाळपासून बसेल मी, आज तर कोणी काही इकडं आलं नव्हतं, एक बाई सोडली तर. चला येऊन जाईन तो, निघतो मग आपण, चला. हा हा चला चला. आयला सोनी अक्का कुठे गेली काय माहिती कडे, दिसत नाही घरामध्ये. भूक लागली मला मरणाची, कुठे गेली काय माहित. आली कडे, आली आली.
दादा काय रे, मी तुझी कवाची वाट पाहू राहिले तिकडे जेवायला.
अगं हाव का, मग मी तर घरात आवाज दिला, तू नव्हती.
हा, मी त्यात टाकीपाशी भांडे घासत होते.
हाव का, अच्छा अच्छा, मग तेच म्हणलं कुठे गेली काय माहित, म्हणून म्हणलं थोडं बसवा म्हणलं अंगणामध्ये, बरं वाटतं जरा. झाला का स्वयंपाक?
स्वयंपाक झाला, भांडे झाले, तूच वाट पाहत होते.
हाव का, बरं बरं बरं. काय कोडस केलं मग खायला?
आता तुला गिलके आवडते ना, मग गिलकेच केले कालवनाचे.
जनावराला चारा पाणी द्यालाय म्या, आता न्याहारी करून घेतो. मग जसे 12 वाजले का मग खालच्या माळाला जातो, मोटर चालू करून मग पाणी देतो तिकडं. हा.
आता ते तेवढं पाणी सोड बाबा.
हा, तेवढं पाणी सोडून येतो मग मी. तुझं झालं का जेवण?
नाही नाही, अजून मी नाही जेवले.
अगं तो घ्यायचं ना जेवण करून.
अरे दादा, तूच वाट पाहत होते.
10-11 वाजलेत आता, जेवण करून घ्यावं तो बी आता. हं? बरं मला एक सांग सोनीताई, तू नाराज तर नाही ना?
अरे नाही नाही दादा.
तू आहे ना त्याचं टेन्शन घेऊ नको बरं का. हा पाय मस्त खाऊन पिऊन राहायचं. असे किती लोक आहे ना ते आहे ना त्यांच्या बायकांना नांदवत नाही, तर त्याच्यामुळे ना तू टेन्शन नको मी असताना. तो हा भाऊ आहे ना भक्कम आहे तुझ्यासाठी, आणि तो या पायाच्या गुणाने आहे ना एवढे 10-12 एकर जमीन आहे आपल्याकडं, आणि कायद्यानुसार तुला तो त्याच्यामध्ये बी हक्क आहे, तर त्याच्यामुळे ना तुला नियमानुसार मला देणंच आहे ते, आणि ते बी आहे ना मला मान्य आहे, तर त्याच्यामुळे तू एवढं काही टेन्शन घेऊ नको.
नाही नाही, मी नाही टेन्शन घेत बाबा.
ते तू कधी कधी ना एवढंसं तोंड करून बसते ना, म्हणून ना त्याचे विचार नको करत जाऊ तू.
नाही नाही.
झालं ना संसार तुझा आता, दोन लेकर झालेलेच आहे ना, पाहू आता पुढच्या पुढं. त्याच्यावाली ना खोडच मोडू आपण, थांब आता.
नाही, आता त्याची खोडच मोडायची आता. आता आहे ना तो नकोच मला.
ज्या माणसाला आहे ना असं आहे ना लगेच भेटतं ना, तर त्याला आहे ना त्याची कदर राहत नाही. त्याच्यामुळे ना त्याला आहे ना आपण अद्दल घडूच आता. आणि तू तर त्याला एवढी सोपी सापडली की म्हणून त्यानं फायदा उचललाय.
हा तेच ना तेच ना.
त्याला आहे ना एक ती एक घाण सवय नसली असती ना प्यायची, तर मग आपण सहन करून घेतलं असतं, मी बी सहन करून घेतलं असतं. तोपर्यंत त्याची ती घाण सवय जात नाही तोपर्यंत तू इथंच थांब आता. साहेब हे पा, हे दोघं येते, हे दोघं आहे का? राम राम साहेब, राम राम. आज पोलीस साहेब आमच्या घरी कस काय? टिनोरे साहेब म्हणते तुम्हाला, टिनोरे साहेब. अहो साहेब जे आहे ते दिसच लागलं ना आम्हाला. सिटी पोलीस स्टेशनला आहे ना तुम्ही? हो, ओळखतो मी तुम्हाला. तुम्ही ओळखता मला? अहो पोलीस स्टेशनला येणं जाणं आहेच माझं. आता गावातले भांडणं तणणं मीच हे करतो ना, सोडवतो. का हो तुम्ही साऱ्या जगाचं मिटवता आणि तुमचं घरचं तुम्हाला मिटवता येईना का? हे पा साहेब, मी आहे ना मान्य आहे मला ते गोष्ट, आणि मी ना मिटवायला बी भक्कम आहे. अहो काय म्हणता तुम्ही मिटवायला भक्कम आहे, मग आमच्यापर्यंत कसं काय आली गोष्ट? म्हणजे मीच थोडी आलो तुमच्याकडे मिटवायला.
थांबा दादा, तुम्ही काय मिटवायला आले हो तुम्ही? काय काम काय काढलं ते सांगा पहिले.
अहो काम असं काढलं, हे जो तुमचा नवरा आहे ना याने ना तुमच्या नावाची आहे ना केस टाकली. बरं पहा आता हे.
दादा तू शांत बैस, थांब थोडं थांब थोडं. हां बोला साहेब, काय म्हणता?
तुम्हाला आहे ना मी खरं सांगतो, हे आहे ना आमच्याकडे ना केस द्यायला आले.
हा.
हा हा. आता आमचं कसं आहे, कोणी बी हो, आमचं आहे ना आम्हाला काम करावंच लागतंय.
बरोबर बरोबर, हां हां.
आता तुमचे हे जे मिस्टर आहे हे मला काय म्हणे, माझी बायको आहे ना 5-6 महिने झाले निघून जायले.
हां हां.
सासूरवाडीला.
हा.
लहान लहान दोन पोरं आहे, घरी टाकून गेली म्हणे.
बरं बरं.
एकाचं नाव काय सोंटे आहे आणि दुसऱ्याचं नाव काय लोंटे आहे ना. अशी ही पूर्ण तक्रार आहे ना त्याने आमच्याकडे ना नोंदून दिली. बरं त्याच्यामुळं त्याने ना मला म्हणे माझी बायको आहे ना त्यांच्या भावाची इथं आहे म्हणून ते मला इथं घेऊन आले.
म्हणून मला यावं लागलं. त्याच्यामध्ये मग काय चुकलं?
मग तुम्ही आम्हाला बोलवायचं ना पोलीस स्टेशनला. तुम्ही घरी कसं काय आले इकडं? पोलिसाचा असा संबंध येतो का घराकडे यायचा? आम्ही काय दरोडे घातले काय इथं?
नाही नाही, ते काय आहे ते.
दादा तू थांब. नवरा बायकोची साधी कंप्लेंट आहे ना, मग तुम्ही मला फोन करायचा ना, मग मी आले असते ना पोलीस स्टेशनला. तुम्ही इथं कसं काय आले? तुम्ही कसं काय दारात आले माझ्या दादा?
म्या आणलंय म्या. शांत बैस तू, शांत बैस. म्या आणलंय.
आणलंय ना, आता आवाज नाही करायचा, आवाज नाही करायचा आता.
पाय, म्या आणलंय बरं का. हा.
इथं दादागिरी करायची नाही. पोलिसायला काही अधिकार नाही कोणाच्या दारात यायचा.
कंप्लेंट केली ना तर त्यांना यावंच लागतंय.
आम्ही काय खून खराबे केले काय म्हणून ते घरी आले आमच्या?
काय म्हणणं काय आहे तुमचं? हा, माझ्या बहिणीने काय खून खराबा केला का काय? अहो तसं नाही, हा माणूस तिला रोज दारू पिऊन हाणामारी करतो म्हणून मी तिला म्हणलो, अक्का तू चल माझ्या घरी आणि इकडे जाय. तिला म्हणलं झालं गेलं जाय विसरून, त्याला आपण एक तर पोरगी देऊन फसलो फसलो, दे सोडून म्हणलं आता. अहो तरी मी त्याला विचारलं होतं. ए, काय म्हणलं होतं ना मी तुला? काय मार हाण काही केली असन म्हणूनच ती बाई तुला सोडून गेली म्हणून. करतो म्हणजे करतोच तो. सांग अक्का त्याला सांग.
बोला साहेब, तुम्हीच बोला.
मग यानं खरं खरं काऊन नाही सांगितलं?
हां, मग ते कोणाला कळलं पाहिजे? ते तुम्हाला कळलं पाहिजे ना साहेब. ते म्हटले तुम्हाला चला आणि तुम्ही लगेच निघले त्याच्या मागं. तुम्ही त्याच्या मागं बोंबा मारत चालले, मग हा कायदा कुडालाय साहेब? तुम्ही काहून नाही विचारलं त्याला की बायको 6 महिने तुझ्या जवळ नाही, ती काहून पळाली तुला सोडून, काहून गावाकडे गेली, काहून वापस यायना?
हा, हे विचारा ना तुम्ही त्याला, हे विचारा ना. या पा साहेब, आता येईल आहे ना, एक तर आहे ना 5-6 महिने झाले येऊन बरं का, हा? आणि मी आहे ना दारू गिरू काही पेत नाही, काहीच करत नाही मी, बरोबर? मी मग मग शेतीचं काम करतो आणि सकाळ संध्याकाळ घरी जेवायला जातोय. ही रानामध्ये सुद्धा येत नाही. हा, हिला 2 लेकरं झाले, हिला त्यांचा ठेपा माहीत नाही की ते आहे ना काय करतेत काय नाही करतेत. काय लेकराच्या शेंबड्याच्या नळ्या पार तोंडामध्ये जाता हो, काय सांगू तुम्हाला, तरी पुसत नाही बाया. हा, आणि माया दुसऱ्या लेकराचं मागचं पुरं बोर्ड भरेल राहते, ते बी धुत नाही.
अरे काहून खोटं बोलतो?
ही दिसायलाच नाही ती सुपर्णा काय. हा, पाहून घ्या तुम्ही हिला, पाहून घ्या, पाहून घ्या. अहो तिथं चांगली टकाटक दिसती.
हो हो, ती ती काय बोलू राहिले तुम्ही? हा, कोणत्या भाषेत बोलू राहिले?
साहेब तुम्ही इज्जतीत बरोबर का, इज्जतीत बोला. बरं बरं.
तुम्ही हवालदार आहे ना, इज्जतीत बोला मग, इज्जतीत बोला. ते पोरं मय आहे ना, त्याची स्वच्छता ठेवायचं माझ्या हातात आहे ना.
हा हा बरोबर आहे.
मी ठेवते त्याची, पण पोलीस आयला काही खरं वाटण असं काही सांगायचं नाही, कळलं ना?
अहो ते खरंच आहे. हा, मी का खोटं बोलू लागलो का? चला आत्ता चला घरी, मग कळन ते पोरं कोणत्या अवस्थेमध्ये येतं. मी स्वतः आहे ना त्यांना दोघांना आहे ना लाईफ साबण ना चांगलं धुवून काढतोय. अहो साहेब, हे रोज दारू पितो आणि म्हणतो नाही पित, किती खोटं बोलतोय.
पोरायचं जाऊ द्या, सगळं जाऊ द्या, पण ह्या माणसापासून मी काहून आले हे विचारा.
अहो तूच सांग ना मग, काहून आली तर त्यांना काय विचारती?
हा सांगते सांगते.
सांगू राहिले त्या, तू शांत बैस रे.
अहो तुम्हाला सांगते, एवढी बायको सुंदर असताना याला काय गरज आहे दुसऱ्या बाईकडे पाहायची? अहो त्या खालच्या अंगची गंगी त्या गंगीला व्हिडिओ कॉल करतोय हा फोनवरून, तिला रात्रंदिवस फोन करतोय. तुम्ही मला सांगा भाऊ, चुकलं कोणाचं, माझं का याचं?
शोभत गेला, शोभत लंडुऱ्याला. मला हौस लागली का साहेब सांगा बरं? हा, माझ्या बहिणीला इथं ठेवायची मला हौस लागली. बरोबर आहे, बरोबर आहे, खरं आहे हो तुमचं, खरं आहे. अहो साहेब, माझ्याकडे मोबाईलच नाही आणि मी कुठून व्हिडिओ कॉल करणार आहे? खोटं बोलतो साहेब, हे खोटं बोलतो. मी ना मोबाईलच वापरत नाही, शपथ शपथ. अहो पण याच्याकडे मोबाईल तर दिसतच नाही, याच्या तोंडावर दिसत त्याच्याकडे मोबाईल नाही म्हणून. अहो तो आहे ना घरी ठेवून आला असं फोन, त्याला माहिती इकडे यायचं म्हणलं तर फोन घरी ठेवून आला असं तो.
अहो दादा, हा इतका खोटारडा माणूस आहे.
बरं आता मी सांगू का ताई, लय बोलण्यामध्ये ना काही मजा नाही आता, खरं सांगू का?
हा.
हे पहा, चिखलाला काही पाणी सोडत नाही आणि पाण्याला काही चिखल सोडत नाही, त्याच्यामुळे आहे ना तुमचं आहे ना प्रपंच व्यवस्थित चालू द्या.
मी काय म्हणते दादा, मला बी काय आई बापाच्या भावाच्या घरी हौस आली करायची.
आई बापाच्या घरी म्हणा किंवा भावाच्या घरी तुमचे दिवस जातील का? नाही जात ना, नाही जात. पण आता आहे ना माझं नाविलाज व्हायले ना, मला याच्यामुळे ठेवावं लागतं ना इथं. भावालाच भावाचं पडतं बाई.
अहो तुमचं गंज खरं आहे. मला दोन लेकरं झाले, मला वाटतं का लेकरायला सोडून भावाच्या घरी राहावं?
नाही नाही नाही, हा बरोबर आहे.
पण नवऱ्याला कळायला नको का आपली सोन्यासारखी बायको आहे, दुसऱ्या बाईमध्ये काय आहे एवढं? आपली बायको आपल्याला एवढी जीव लावती, मग तिला कसं ठेवावं?
मला तर आहे ना याच्यामध्येच ना 36 नखरे दिसतात मला. अहो काहीच नाही हो साहेब, खरंच काही नाही आहे, मुद्दाम खोटं बोलतोय यो. हाच भाड खाऊ यो. हा पाहिलं का, पाहिलं? आता तुमच्या समोरच आहे, पाहिलं ना काय बोललं तर यो, पाहिलं ना? 6 महिन्यापासून आहे ना मला परेशान केले यांनी, भाड खाऊ कुठला.
शिस्तीत सांगू राहिले, माझ्या भावाला काही बोलायचं नाही.
बा साहेब, मी ना याला आहे ना उलट्या हाताचे ठेवून देईन बरं का, पण आता तुमच्या वर्दीचा मान ठेवा लागलो मी. एका बुक्कीमध्येच टेंगुळ आणून याला तो आहे ना एका ठोक्यामध्ये दात पाडीन ते बुट्ट्या. ए थांबा थांबा, शांत व्हा. आला का माझ्या दाराला एकदा तरी आला का? विचारलं होतं बायको काऊन आली इकडं तर? हा.
आम्ही कशाला यावं तुमच्या दारामध्ये नाक घासायला? हा, आमची काही चूक व्हायले का?
ओए तुम्ही शांत बसा म्हणलं ना तुम्ही, कोणीतरी एका साईडने ना नमतं घ्या. जाऊ द्या आता, जाऊ द्या. तुम्हीच ना साहेब आता काहीतरी न्याय द्या, आता तुम्हीच द्या. नाही काही नाही आता काय माहिती का?
अहो दादा, तो माझ्या भावाला भाडखाऊ म्हणू राहिला ना, हाच भाडखाऊ आहे.
हाच भाडखाऊ यो यो योच आहे भाडखाऊ.
भाडखाऊच्या दारात काऊन आले मग? हा, काऊन आले?
नाही बायको म्हणून आलो ना, बायको न्यायला आलो मी. हा हो मॅडम, थांबा थांबा, बसा तुम्ही, बसा शांत. ए भाऊ तू बी हो शांत. हे पहा तुमच्या दोघांचाच प्रपंच आहे, तुम्हाला करायचं आहे का थांबवायचं इथंच? हो तुम्ही सांगा, तुम्हाला तुमची बहीण पाठवता येईल का? याची खोड तर जायला पाहिजे ना. मी आहे ना, मी आहे ना त्यासाठी. ती जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे, मग ते नाही ना ढोसली नाही पाहिजे. मूत पितो रोज आणि मारतो कोणत्या बी कारणाने. हो घेतली जबाबदारी त्या बाईच्या तोंडाकडे पाहून. हा बाई अक्के तूच फायनल करा आता काय ते.
अहो दादा, तुमच्या देखत तो असाच मला गोड बोलन आणि घरी गेल्यावर त्याचं तेच चालू राहीन. त्याच्यापेक्षा आहे ना नकोच त्याच्यापाशी राहणं.
अव चाल सोने चाल, त्यो सोंट्या मरणाचा रडतोय.
तुम्हीच तर म्हटले होते मी पोरायला सांभाळीन, दाखवा ना आता सांभाळून.
अव सांभाळले ना आता 5-6 महिने झाले सांभाळले ना.
तुम्ही काय म्हटले? पोरायचा शेंबूट जातोय तोंडापर्यंत, पोरायचं बूट धुत नाही. सांभाळ ना मग आता तू.
अहो सांभाळेत ना, आतापर्यंत सांभाळे ना.
त्याला मोठे कर, त्याची लग्न कर, पण मला यायचं नाही तुझ्याजवळ.
म्हणजे तू हाऊस झाली आहे ना? हा, दोन लेकरं झाले तर संपला का विषय? अरे काय बोलत होतो तू, कळतं का तुला? नाही ना, आता लय डोकं आउट झाला, तर काय सांगू तुम्हाला. हो ना, मग असंच करतोय मुद्दा म्हणून काहीतरी अशी येडे चाळे. लय लगे असं बाई माणसासारखं ना लय करतो लगे असं.
हे ना बाई माणसासारखं कानवर करतय.
हा, बायासारखे सोंग डोंग घेतो वाटतंय आहे ना?
हा.
म्हणजे घाबरतो तुम्हाला आहे ना हे? अहो हिला आहे ना लेकराची बी सुद्धा कळकळ नाही आहे. तुम्ही आहे ना एक काम करा आता. काय? या इकडे या. मी काय म्हणून राहिलो काय, इथं आहे ना काही वस्त घालत नको बसू. हा हा, हिला आहे ना घरी घेऊन जाय, जाय घरी. एकदा घरी गेले काय काय तुम्हाला वस्त्या घालायच्या ते घाला, काय ठोकायचं तुला ते ठोक. माय देखते हे नको करू ना. आता मला बी काही बोलता येत नाही. तुम्हाला पैसे देले ना, तुम्ही तिला माझ्यासोबत पाठवून देशील ना? आणि तिकडे गेल्यावर मी काही बी करू ना, तिकडं काही बी झक मारणार तुई, पण इथून तर निघ. सोडणारच नाही मी. तुम्ही तिकडं काही करा पण भांडू नका. अहो, नाही, मी नाही भांडत घरी. अरे परपंच तुमचाच आहे, आमचा नाही. अहो साहेब तुम्हीच विचार करा ना, 5-6 महिने झाले, मी कसा राहू शकतो एकटा? अहो रडू नका तुम्ही, तुमचे जरी डोळे भरून आले तर आमचे ना कधी डोळे भरून येत नाही. तुम्ही ना साहेब तिला आहे ना माझ्यासोबत आहे ना पाठवून द्या बरं का. हा चला तिकडे चला. अहो साहेब 6 महिने झाले हो, सोंट्या आणि लोंट्या गावाची वाट पाहते हो. हा सांगितले मी त्यांना, ते आहे ना सोंट्याला बी आणि लोंट्याला बी आहे ना गोळ्या जीव लावतील. बरं हो काका ऐका ना. हा काय बोला ना. मी आहे ना त्यांना आहे ना आता सगळं समजून सांगितलंय. बरं एवढ्या वेळेस आहे ना तुम्ही आहे ना तुमच्या बहिणीला आहे ना याच्यासोबत पाठवा. या पा माझा आहे ना या बाबावरती ना बिलकुल भरोसा नाही बरं का. या पा मी आहे ना तुम्हाला आहे ना माझा नंबर देतो, तुम्हाला माझ्यावरचा आहे ना भरोसा? या पा माझा तर काही त्याच्यावर भरोसा नाही आहे, पण तुमच्यावर भरोसा ठेवून मी आहे ना माझ्या बहिणीला आहे ना ट्रायल म्हणून तिच्या त्याच्यासोबत पाठवतो. हो चालन ना चालन. या पा नंतर मग काही कंप्लेंट आली तर मग मी आहे ना तुम्हालाच धरीन. या पा मला आहे ना माझी बहीण काही जड नाही आहे, पण आता कसं जगाला मान्य आहे म्हणून ते कसं आपल्याला बी आता मानावंच लागतंय. जगाचं काय धरले तुम्ही, जगाला तर उलट हसूच झालं नाही मग बरोबर आहे ना. मला खाली पायाचे लक्षण होता ना. तुम्ही आता चार चौघामध्ये चालले, तुम्ही गण मस्त कडक टोपी घालेले, पण मग लोकांसमोर मान झोकावंच लागते ना. हा बरोबर आहे बरोबर आहे, त्यांचा त्यांचा संसार आहे, त्यांना करू द्या सोंट्यान लोंट्यासोबत. अहो साहेब आता मीच नाही का गावातल्या सगळ्यांचे भांडणं मिटवतो, चुलीतलं लाकूड चुलीतच जळू द्यायला पाहिजे. कसं बोलले बरं बघ मग तुम्ही. त्या घाणेरड्या माणसं नाही ना, ते घाणेरडं सवय त्याला, त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला होता. हे पा मी आहे ना आता यांना बी समजून सांगेले, तुम्ही तुमच्या बहिणीला समजून सांगा आणि आता आमच्या सोबत आहे ना तिला आहे ना पोस्ट करून टाका.
हा पाय अक्का, आता हा पाय, आता ह्या डिपार्टमेंटवरती मला भरोसा आहे. आता त्यांच्यामुळं काय माहिती का, तू आहे ना चालल्या जाय आणि तुला जर काही तिकडं त्रास झाला तर मला एक फोन कर, मग मी पाहून घेतो यांना. ठीक आहे?
अरे दादा, परत तो तसाच वागन तिथं, त्यापेक्षा जाणंच नको. तुला काय जड झाले का मी?
नाही ना अक्के, तसं काही नाही आहे.
आताच लगे म्हटला तू लोक नावं ठेवतेत. अरे लोक घोड्यावर नाही चालू देत आणि पायी नाही चालू देत.
हा अक्का, तो बरोबर आहे ते.
हा, लोकायला काय माहिती आहे का मला काय सासूरवास आहे?
बरं थांबा थांबा, ऐका ऐका थांबा. ए तू कॅन बोंबील वाप्या, तुला सांगतो नीट ऐक. काय मी ना यांच्याकडून नाही बोलत. इथून पुढं तो स्वतःच तुझ्या संसाराचा कधी खेळ केला तर मॅडम तुम्ही ना मला एक फोन करा. याला आहे ना मग चांगला आहे ना टायर मध्ये घालून असा हाणतो ना मग. अरे अक्के ऐक ना, मी काय म्हणतो, माझी बी इच्छा आहे एवढ्या बारचीला तू जाय आता. त्यानं जर काही पुन्हा त्याच गोष्टी कधी केल्या तर मग ना मला फोन कर. नाही प्यायला तर प्यायला आहे ना, पण हिशोबात पाजा. अहो साहेब, मला आहे ना लय तिटकार आहे त्या गोष्टीचा. ह्यो मग त्याच्यामुळे एवढं बिघडतो ना. काय रे, तुला सहन होत नाही का? याच्याकडून आहे ना लिहून घ्या साहेब बरं पहिले, ही प्यानार नाही म्हणून. तुम्हाला सांगू का साहेब, मी का पेलो असन, एखाद्या व्यक्तीला मटण आणलं असन तर तेव्हा मग मी घरी आणून पेली असन एखाद्या टायमाला.
कोणत्या बाईला फोन नाही केला पाहिजे.
काय रे, हा कोणत्या बाईचे फोन येते रे तुला? हा अहो साहेब, फोन तिच्या ताब्यातच असतोय, मी कोणाला कशाला फोन करू? अरे खरं बोल ना, खरं बोल ना. अहो, एवढे माही सोन्यासारखी बहीण आहे, याला लाज वाटते का? लाज वाटते याला? हा दुसऱ्या बाईकडे हे करायला? अरे तो तोंड आहे ना आरशात कधी पाहिलं तर तू आहे ना सोयीचं दिसणार नाही. तशी पोरगी भेटली तुला, तशी गवारीची शेंग. अहो, मग साहेब तुम्हाला त्याच्यामुळेच म्हणलं होतं ना, चला मा बायकोला पाहायला चला. पाहिलं पाहिलं, आता तुमचं मन पाकळन. पहा आता यो कसं बकतोय, पहा आता यो. डोकं आहे का ठिकाणावर? हा डोकं आहे, हा आहे. अरे पण आमचं कोण मन पाकळन?
याची आहे ना दादा नुसती वाईट नजर आहे.
याची आहे ना वाईट नजर आहे म्हणूनच ह्यो आहे ना असं दुसऱ्याला बोलवतोय.
दादा तुम्ही आहे ना आमच्यात हे करूच नका, मला जायचंच नाही त्याचसोबत.
चाल ग सोने, चाल ना, याच्या पुढे नाही वागणार असं. काल ते सोंट्या आणि लोंट्या गावाची वाट पाहायला लागले आपले. अपा माझी बहीण काय आणि तुमची बहीण काय एकच आहे आता, आजपासून तुमची बी बहीण आहे ती.
हे पा दादा, आता ते नाही आहे ना मै माफी मागाव आणि त्या गंगीला बी आहे ना फोन नाही कराव.
काय रे, काय बोलती ती? मला सांगा साहेब तुम्ही, असं कोणता नवरा आहे बरं बायकोला माफी मागन म्हणून त्यो?
नाही मग मी नाही येत.
पाहिलं का पाहिलं किती अहंकार आहे याच्यामध्ये. एवढं म्हणू शकतो, चाल सोने घरी, याच्या पुढं काही वाद होणार नाही, पण मी माफी नाही मागणार. इथं वाद नाही घालायचा. हा ती कोणती गंगी आहे ना तिच्यासोबत बोलायचं नाही, कळलं का? हो साहेब, त्या गंगीचा आणि मा काय संबंध आला बरं? अरे त्या गंगीमुळं त्या घरामध्ये जर एवढे भांडणं होत असतील.
अहो दादा, त्या गंगीला व्हिडिओ कॉल केला, कुठे आहे माहिती आहे का? त्या बाजूला जाऊन. बाई मी म्हटलं ह्यो माणूस अजून काहून नाही येणार, तर हा व्हिडिओ कॉलवर तिची पप्पी घेत होता.
व्हिडिओ कॉल मध्ये. हा काही बी बोलती का हो?
एवढं पाहून कोणती बायको राहीन बरं दादा, खरं सांगा बरं.
बघा ऐका ना ताई, येणं कोणती ती गंगी आहे, तिला जर याने डबल कधी कॉल व्हिडिओ कॉल केला तर तुम्ही आहे ना मला कळवा.
बरं बरं.
मग मी आहे ना याच्याकडे ना दांडा घेऊन पाहतो, चालेल ना?
हा हा, चालन.
हा पाय गंगे, तू आहे ना मोबाईल तुझ्याकडेच ठेव, माझ्याकडे देऊच नको.
यपा दादा, आता तुम्ही माझी जबाबदारी घेताय ना, तर आता मी तुम्हाला अर्ध्या रात्री फोन करीन. तुमच्या जबाबदारीवर आहे ना आणि या लेकराईच्या तोंडाकडे पाहून ना यावेळेस मी जाते.
चालन चालन.
नाही तर मग आहे ना अजिबात इच्छा नव्हती जाय.
याला काय अर्ध्या रात्री फोन करते? या अर्ध्या रात्रीच येतील ना, आपण झोपेला असताना. अरे नालायक माणसा, ते बोलण्याचा भाग झाला. मला आहे ना त्या मध्येच आहे ना लय चाळे दिसते ते बुटुरण्या. हा, त्या बाईमध्ये काही नाही खराबी, त्या मध्येच आहे. तू राहून राहून लय चबर बोलतो रे. नाही ना साहेब, नाही ना. घालू का दांडा घालू? नाही ना, नाही ना साहेब. ए चाल ना सोने, चाल ना. जाय बाई जाय, तुला काही त्रास झाला तर मग मला सांगा.
हा दादा हा, त्या पोरायसाठी चालले साहेब मी आता. नाही तर आहे ना या घुबडवाने तोंडाच्याकडे आहे ना मी पाहिलंच नसतं.
अवय काय म्हणली? झोडूक तो तोंड चपलीन जोडू.
पाहिलं का साहेब, पाहिलं?
पाहिलं का साहेब, तुम्हीच पाहिलं कसं लगेच ना याचे रंग दाखवतो. अरे वतो का घराघरात मातीच्या चुली आहे वय.
लगेच चप्पल मारायची तयारी.
मग काय म्हणा लागली हो तू घुब्बड?
जा आता, मग येतच नाही मी, जा आता.
म्हणजे पोलिसासमोर जे मनामध्ये येईन ते म्हणायला लागले का मला? फायदा उचला लागली का? ताई तुम्ही वाबर जरा माग, मी इकडून तिकडून कसं निपटू राहिलो आणि तू अजून फिसका लागला. हा नाही साहेब, आता नाही नाही, आता जातो व्यवस्थित जातो. चालू सोने चाल.
दादा, आता मी माझ्या लेकरायसाठी चालल्या जाते, पण परत काही चूक झाली तर मग पहा तुम्ही आता.
हा जा आता जा. चला येऊ का मग? हा या साहेब या. बरं झालं बाबा, 5-6 महिन्यापासून लय डोक्याला ताण होता माया. माय भाऊ बंद लोक पुरे मला कुचके काचके बोलत होते. आता जर काही घडलं तर टिनोरे साहेबाचा आहे नंबर माझ्याकडे, मग पाहतोच त्यांना मी. येणं लगे त्यालाच धरण. आता चला निवांत झालो मी आता. आता जेवण घेऊन करून घेतो. जाऊ द्या बाबा, टेन्शन गेलं.